आता या ठिकाणी अलकाच्या जागेवर आपण कोणाला घेतलेलं आहे? श्रावणीला घेतलेलं. श्रावणी बरोबर आहे ना? हा सांग, बरोबर आहे की नाही? हम्म ए श्रावणी बरोबर आहे की नाही? बोल ना, बरोबर आहे. हा श्रावणी श्रावणी बरं का, दर महिना पाठवलेली रक्कमापैकी किती नव्वद टक्के रक्कम काय ती काय खर्च करते.
नऊ टक्के
कोण?
श्रावण
श्रावणी. बरोबर आहे ना ग? बोल ना, हो किंवा नाही? हा खर्च करते आणि महिना एकशे वीस रुपये त्याच्यातून बचत करते. किती रुपये?
एकशे वीस.
ए एकशे वीस बचत करते की नाही करते? नाही करत, तू खाऊन टाकते. <laughs> हे खाऊन टाकते, बरोबर. आणि बचत करते तर तिला पाठवण्यात येणारी रक्कम काय असेल? हा रक्कम येणारी रक्कम काढा, बरोबर. मग तुझ्याकडे किती रुपये येत असेल? हम्म किती देतात मम्मी पैसे? किती जेव्हा मागते तेव्हा देऊन देतात.
जेव्हा मागते तेव्हा देऊन दे. तेव्हा
अरे काय, हा खरंच का? आता बघ, आता आपल्याला काय सांगितलं, नव्वद टक्के ती खर्च करते आणि एकशे वीस रुपये ती काय करते, बचत करते, बरोबर. मग या ठिकाणी सूत्र आपल्याला काय, जे आपण येणारे खर्च जेवढं काय असेल ते काय एक्स मानावं लागेल आपल्याला, बरोबर. किती करते आपल्याला, ज्याची किंमत आपल्याला माहिती नाही, नव्वद टक्के आपण कसं काय म्हणणार? समजा तिला जर दोनशे रुपये दिले असेल, बरोबर, दोनशे रुपये दिले असेल, बरोबर, दोनशे म्हणजे नव्वद टक्के खर्च करणारच आहे, पण त्यामध्ये बचत किती करते, एकशे वीस रुपये. हा एकशे वीस रुपये ती बचत करते. उर्वरित जर ही बचत ती बचत करत असेल, बरोबर,
वरती ठेव ना.
हं बचत ती करत असेल, बचत केलं तर आपण काय म्हणणार या ठिकाणी एकशे वीस मधून किती म्हणजे ती ऐंशी रुपये ती काय करते, खर्च करते, बरोबर, ऐंशी रुपये ती खर्च करते, बरोबर. आता या ठिकाणी सुद्धा आपण असंच स्वरूप बघणार आहोत. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला काही सूत्र दिलं असेल, बरोबर. सूत्र काय दिलं असेल आपल्याला, म्हणजे सूत्र समजण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, म्हणजे पैसा येणार आलेला किती, पैसा आलेला किती. आता मग पैसा आलेला म्हणजे काय म्हणणार त्याला, पैसा तर लिहिता येणार नाही, तर पैसा आपल्याला लिहिता येणार नाही, मग तिच्याकडे उत्पन्न किती. तर आपल्याला काय करावं लागेल, श्रावणीला पाठवण्यात येणारी रक्कम काय असेल बरं, रक्कम आपल्याला माहिती नाही, या ठिकाणी दिलेलं आहे का नाही, तर आपण काय समजलं त्याला एक्स मानून घेतलेलं आहे. परत एकदा दरवेळेस आपण एक्सच मानतो, बरोबर. मग आपल्याला समजा परत आपल्याला काय करावं लागेल, तिच्याकडे येणारं उत्पन्न काय असेल ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत, आलं लक्षात. मग या ठिकाणी ती काय करणार आहे, उत्पन्न सर्वात येणारं काय असेल, येणार तिला म्हणजे पाठवण्यात येणारं काय असेल इन्कम, हे आपल्याला पण माहिती नाहीये, पण आपण त्या ठिकाणी काय उत्पन्नामधून वजा खर्च करणार आहोत. खर्च ती किती करते, बरोबर, नव्वद टक्के खर्च करते, बरोबर, आणि बचत किती करते, एकशे वीस रुपये. म्हणजे येणारी रक्कम किती तिला हे आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यायचे. आलं लक्षात. मग आपल्याला समजा आता या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, एक्स वजा एक्स, बरोबर, हा एक्स वजा एक्स गुणिले नव्वद भागिले म्हणजे काय नव्वद टक्के ती खर्च करते म्हणून काय नव्वद टक्के आणि त्यानंतर शंभर बरोबर बचत किती करते एकशे वीस रुपये, बरोबर. मग या ठिकाणी आपण काय घेतलंय, हे एक्स एक्स आपण साईडला करूया, म्हणजेच शंभर एक्स वजा नव्वद एक्स भागिले शंभर बरोबर एकशे वीस. आता त्या ठिकाणी परत आपल्याला काय करावं लागेल, आता नऊ शंभर मधून नव्वद गेले म्हणजेच काय आले दहा, आणि इकडे शंभर तसे तसे म्हणजे दहा एक्स बरोबर आणि शंभर बरोबर एकशे वीस. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, एक्स तिकडं जाईल म्हणजेच एकशे वीस इकडं आला बरोबर शंभर भागिले दहा एक हजार दोनशे असं या ठिकाणी उत्तर निघतं. आलं ना? म्हणजेच श्रावणीने किती ख-, किती म्हणजे उत्पन्न किती तिचा आला येणार किती आहे एक हजार दोनशे असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. लिहून.